अनेकांच्या त्याग, संघर्ष आणि अथक परिश्रमातून उभारले गेलेले कुरनूर धरण आज अक्कलकोट तालुक्याच्या शेतकऱ्यांसाठी वरदायिनी ठरत आहे. या धरणामुळे परिसरातील हजारो एकर शेतीला पाणी पुरवठा होऊन हरित क्रांती घडली आहे. शेतकऱ्यांच्या जीवनमानात लक्षणीय बदल घडवणाऱ्या या महत्त्वाच्या प्रकल्पाने आज स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अनोखा देखावा साकारला. भारताच्या शान आणि ऐक्याचे प्रतीक असणाऱ्या तिरंगाच्या तीन रंगाच्या विद्युत रोषणाईने कुरनूर धरण उजळून निघाले. हिरवा, पांढरा आणि केशरी अशा रंगाची लखलखती सजावट पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी धरण परिसरात मोठी गर्दी केली. पाण्याच्या पार्श्वभूमीवर तिरंगी प्रकाशाची झळाळी पर्यटक आणि स्थानिकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले. स्थानिक प्रशासन आणि जलसंपदा विभागाच्या पुढाकाराने सजवलेली ही रोषणाई केवळ सौंदर्याचा आनंद देणारीच नसून देशभक्तीची भावना जागवणारी ठरली. अनेकांनी इथे छायाचित्र आणि व्हिडिओ घेत एक ऐतिहासिक क्षण सोशल मीडियावर शेअर केला. कुरनूर धरणाने आज केवळ पाणी पुरवठ्याचा स्रोत म्हणून नव्हे, तर एक सांस्कृतिक आणि देशभक्तीचा वारसा जोपासणारे केंद्र म्हणूनही आपली ओळख अधोरेखित केली आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.